नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात कसा बनवायचा. आजपर्यंत तुम्ही नारळी भात हा खूपदा केला असेल, पण या पद्धतीने कुकरमध्ये अगदी झटपट नारळी भात कधीच केला नसेल. तर सर्वात वेगळी पद्धत वापरून आज आपण हा नारळी भात तयार करणार आहोत. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. योग्य प्रमाण आणि अचूक पद्धत वापरून इथे आपण आज नारळी भात तयार करणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण आज कुकरमध्येच नारळी भात तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. आता हे तूप आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. यासाठी इथे आपण दोन वेलची यामध्ये टाकून घेणार आहोत. आता दोन वेलची यामध्ये टाकल्यानंतर एक दालचिनीचा तुकडा इथे आपण यामध्ये टाकलेला आहे. एक मोठा मसाला वेलची इथे आपण वापरलेला आहे आणि चार ते पाच लवंग या तुपामध्ये आपण टाकलेला आहे. त्यानंतर एक स्टार फूल यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व खडे मसाले इथे आपल्याला तुपामध्ये एक दोन मिनिटांपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहेत. इथे आपण इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही इथे तुम्हाला हवा तो तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. तांदूळ इथे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. इथे मी हा तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे. इथे आपल्याला तांदूळ हा भिजवून पाण्यामध्ये घ्यायचा नाही. आता हा स्वच्छ निवडलेला दोन वाटी तांदूळ आपण यामध्ये घातलेला आहे. तुपामध्ये इथे आपल्याला मंद आचेवरती एक सात ते आठ मिनिटांपर्यंत हा जो तांदूळ आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी एक सात ते आठ मिनिटांपर्यंत हा तांदूळ छान असा भाजून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता सात ते आठ मिनिटांनंतर इथे तुम्हाला हा तांदूळ भाजल्यानंतर खमंग असा वास येईल.
यानंतर इथे आपल्याला एक वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. इथे मी हे ओले खोबरे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. दोन वाटी तांदूळसाठी इथे आपण एक वाटी ओल्या खोबऱ्याचा किस वापरलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण इथे एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे छान असं परतून घेणार आहोत. आता इथे आपण आणखीन एक अर्धा चमचा साजूक तूप घालून हे पुन्हा एकदा छान असं परतून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने चार वाटी मोजून पाणी इथे आपण यामध्ये घालणार आहोत. आता इथे आपण दोन वाटी पाणी घातलेलं आहे. हे तिसरी वाटी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे आणि सर्वात शेवटी चौथी वाटी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. इंद्रायणी तांदळासाठी इथे आपण दोन वाटी तांदळासाठी चार वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. इथे मी एक अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक अर्धा चमचाला पण थोडंसं कमी बिर्याणी मसाला इथे आपण यामध्ये टाकायचा आहे आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. बिर्याणी मसाल्यामुळे भाताला टेस्ट जी आहे ती अतिशय अप्रतिम येते. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर सर्वात शेवटी इथे आपल्याला एक वाटीला अगदी थोडासा कमी बारीक चिरून घेतलेला गूळ आपण यामध्ये घातलेला आहे. इथे मी मीडियम गोड केलेला आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर एक संपूर्ण वाटी भरून तुम्ही बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर या पाण्याला एक छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर एक छोटा चमचा आपण यामध्ये टाकून देणार आहोत, जेणेकरून शिट्टी होताना त्यामधील पाणी हे बाहेर येणार नाही. आणि कुकरला इथे आपण तीन शिट्टी देऊन घेणार आहोत.
कुकरला तीन शिट्टी दिल्यानंतर चांगली वाफ गेल्यानंतरच इथे आपल्याला कुकरचे टोपण काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे आपला हा मस्त असा नारळी भात तयार झालेला आहे. इथे आपण हा भात चेक करून घेणार आहोत. तर अगदी व्यवस्थित इथे हा तांदूळ मस्त असा छान शिजलेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा नारळी भात नक्की ट्राय करून पहा. जास्त भांड्याचा पसारा न करता फक्त तीन शिट्ट्यांमध्ये दहा मिनिटांमध्ये तयार होणारा हा नारळी भात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी इथंपर्यंत पाहिलीच असेल तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.